Good morning.
Good morning.
नमस्कार, गुड नाईट.
आणि ब्रह्ममुहूर्तावर आम्ही फर्स्ट टाइम उठलेलो आहोत. तीन वाजलेले आहेत मध्यरात्रीचे आणि आम्ही मस्तपैकी उठलेलो आहोत. अजिबात झोप लागली नाही, अजिबात नाही.
अरे एक वाजता झोपलो आणि लगेच परत उठायचं होतं.
माझ्याशी ब्लॉग चालू करतो आणि व्हिडिओचं नाव Trio Vlogs.
ठीक आहे, चलो आता आम्ही तयार होतो आणि कदाचित आपण डायरेक्ट स्टेशनला तरी भेटूया किंवा बघू कसं. चलो बाय बाय. सो निघालो आम्ही, मगाशी केला आपण गुड मॉर्निंग.
शुभ प्रभात गाईज, शुभ प्रभात. येस
सो निघालो आहे आम्ही.
फिरायला
एक्साइटमेंट.
येस, फिरायला.
ओके, तुम्हाला सगळेजण आमचे बहीण भाऊ भेटतील.
फिरायला निघाले, कुठे जाणार ते आम्ही नंतर सांगू.
काही जण तुम्हाला भेटलेत, काही जण नाही भेटलेत.
आणि ते लोक पण आता ऑन the way.
ते लोक बसले गाडीत. आता आम्ही चाललोय. आम्ही वेगवेगळ्या स्टॉपवरला भेटणार आहोत.
आम्ही कुठे जाणार होते आम्ही तुम्हाला थोड्या वेळ
Yes,
अजून नाही सांगितलं आम्ही तुम्हाला आणि
सांगणार आहोत, थोड्या वेळाने सांगणार आहोत, थोड्या वेळाने.
तुम्हाला भेट कळणार, आम्ही रिव्हील करणार.
सांगणार आहोत तुम्हाला, सांग सांगणार आम्ही. काही जणांनी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं की आम्ही कुठेतरी जातोय. अजून ह्या व्हिडिओमध्ये आम्ही अजून सांगू सांगू काय समजत नाही मी काय बोलते. चलो ट्रेनमध्ये बघू आता. सो चुप रे, बस नाही ही ट्रेन आहे.
बसमध्ये बसलेलो आहोत, बस नाही झाली, ट्रेन मध्ये बसलेलो आहोत आणि आता आम्ही जातोय.
आम्ही खाली दोघी बसलो आणि सगळे वरती बसले.
सगळेजण बघा कसे वर बसलेत आणि आम्ही दोघीच फक्त खाली बसलोय.
आम्हाला जागा नाहीये. ठीक आहे, आम्ही येताना बघू आम्हाला जागा भेटते का, मग आम्ही बसू. पण आम्हाला नाही वरती बसवणारे लोक जाम वाईट आहेत असो.
आम्हाला नाही वर बसायला जमणार, आम्ही इथेच बसलेलो बरं आहे.
पण आता येऊन खूप टाइम झालाय, खूप टाइम नाही झालाय, पण आम्हाला सगळ्यांना भुका लागल्यात कारण आम्ही सकाळी उठल्यापासून काही खाल्लं नाहीये.
बदलापूर गेलाय
सो आता आम्ही काहीतरी खाऊन घेतो, म्हणजे आम्ही जे आणलंय तेच खाऊन घेतो. ओके चलो.
तुम्हाला.
काहीच कामधंदे नाही त्यांना, घरी अजिबात टाइम नाही भेटलाय. मग इथे येऊन नेलपेंट लावतात, ते पण ट्रेन मध्ये. काय करायचं आता यांचं?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आपल्यावर काय मग बोला. मग गाणं पूर्ण एक तरी कडवा पूर्ण पाहिजे.
मला काय बोलायचंच नाही.
ये तेरा कन्हैया की कृपा से स स आलेलं आहे आमच्यावर. ससा ससा ए ससा सुजा सजाने का सवाशी पैग लावली.
ही शर्यत रे.
मला काळे काळे आले म्हणलं. मेरे को थोड़ा सा ही लिया यार.
सो आम्ही घाट बघायला आलो आणि आम्हाला दिसत पत्रे. पत्रे नाही ते काहीतरी आहे, पण जेव्हा दिसेल तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवू.
नुसता पाणी पाणी.
गटाराचं पाणी येते.
लोक वरती मजा करतायत चांगली आणि आम्ही दोघी बसलोय खाली.
व्हिडिओ चालू केले.
हो, बघा तुम्हाला दाखवते यांची मजा. गप्पा मारतो. हे ऐका ना, अरे मी तुम्हाला कॅन्डिड घेत होती, तुम्ही माझ्या गप्पा मारताना दाखवत होते मी तुम्हाला. मोबाईल दिसला का लगेच पोज मारायला सुरू. ठीक आहे, आता उतरू. मला असं वाटतं लोणावळा आता आलाय, उतरू आम्ही. अरे हा, पण कुठे जातो सांगितलं ना अजून.
आम्ही आता सांगतो आम्ही कुठे चाललोय ते.
हा, बाहेर पडल्यावर जाऊ, स्टेशनला उतरू ना तेव्हा आपण सांगूया का आपण कुठे जातोय.
हे गाईज गाईज गाईज,
हे बघा काय उलटी झाले का, हाका मारल्या बघा आईला. तर आम्ही उतरल्यावर सांगतो तुम्हाला. सो नमस्कार, उतरलो आम्ही.
नमस्कार मंडळी, हाय. हो, फायनली लोणावळ्यामध्ये.
आम्ही आता पोहोचलेलो आहोत. कुठे पोहोचले ते तुला सांगतो.
कुठे पोहोचलेलो आहोत ते तुम्हाला थोडस जर
सांगितलं मगाशी मी लोणावळा. आज आम्ही कुठे चाललोय ते नाही सांगितलंय, आता आपण सांगूया असं मला वाटतं.
समजेल त्यांना आता कुठे चाललोय
नाही
अरे तसं
ते.
काही, सगळे भाऊ वगैरे भेटल्यावर सांगू ना, भावांना पण येऊ दे, मग सांगू.
आता
फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशन वरती पोहोचलोय.
आपण
येस, आणि
तुम्हाला समजेल थोड्या वेळात.
प्लेस काय सांगितलं अजून, आता सांगूया.
नाही थांब, त्यांना सगळे त्याच्यात बोल.
हा,
तर खूप एक्साइटमेंट आहे कारण की खंडाळ्यामधून येताना तो घाट वगैरे बघताना
आम्ही सगळेजण पहिल्यांदा आलोय.
खूप मजा आली, खूप मजा आली.
तुम्हाला समजलं असेल की आम्ही कुठे आलोय.
अगं ती बाई किती नुसती डोक्यात होती माझ्या.
अगं नुसती बघत होती, नुसती बघत होती, नुसतं नुसतं बघायचं.
ती जर हा ब्लॉग बघत असेल तुझ्यासाठी ते हा.
ओके, तिला लिंक दे ना पटकन, बघेल ती.
ती पण तिच्या येलो वाली बसली.
ती काय झोपले.
सो गाईज,
सोनू दादा कुठे गेला?
यो बघ फॉर्मल
सॉरी बघा लोक, ये देखो ये लोग ही हो, इनका ही हम
How's are you guys? I am finally reaching at the Lonavala.
इनका ही वेट कर रहे थे हम. अ तू असा काय पोरगी बघा चाललाय का आपण?
How's are you guys? It's a very good early morning in the town.
हा जरा फॉरेनला असतो ना त्याच्यामुळे हा असा बोलतो. चला आपण आता आपल्या जागेवर जाऊया. So this is I love Lonavala.
आम्ही Finally लोणावळ्याला पोहोचलेलो आहोत.
खूप
एक्साइटमेंट आहे गाईज, खरंच हो.
खूप भारी वाटतं आता. आणि ह्या पोरी पहिल्यांदा आल्या.
साजरी आता अजून तू का बोललीस
हो पहिल्यांदा.
फर्स्ट टाइम
नाही?
जिथे आम्ही जाणार आहोत तिथे
हा बघा आमचा फॉरेनर टोकवतोय.
खरपुड्याचे कपडे घालून आलाय.
बघू इथे पोरगी बसंती बसंती.
माझी माझी ओळख तर तुम्ही आधीच बघितली.
मामी जर पोरगी भेटलं तर मामी खुशच
मामाच्या बड्डेच्या
अरे आमचे
होतील.
मामाच्या बड्डेच्या व्लॉग मध्ये तुम्ही बघितलंच असं, तो ह्यांचा जो मामा आहे तो मी त्याचा मुलगा.
गाईज लोक तुला बघणार. मामाच बर्थडे बॅश. ही साजिरी आहे, बघत आहात, ही माझ्या मामाची पोरगी आहे. झालं, आता इंट्रोडक्शन केलंय. परत जर ही भेटली तर तुम्हाला कळेल ही कोण आहे.
हा, रस्त्यात कुठं भेटली तर बोला तू स्नेहाच्या मामाची पोरगी हो, असं करा.
तर आता आम्ही जातोय, मध्ये मध्ये दाखवू. बाय.
पोरगी भेटणार नाही.
भेटेल कोणतरी बघ.
बघितला, हे असे नस्तर लावतात,
असं हे असं बघितल्यावर कोण पोरगी देईल?
हा ना, जरा सिन्सिअरली आहे ना असं.
हे असे नस्तर लावतात.
नमस्कार. हा आता कसं जरा
ए आपल्या सगळ्यांचं थंबनेल तरी आम्ही जरा.
ए या थंबनेल थंबनेलसाठी.
पोरीच्यात पोरगा लांडोला, पोरींच्यात पोरगा लांडोला.
सो तुम्हाला आता समजलं असेलच की आम्ही कुठे चाललोय.
येस,
तर आम्ही चाललोय एकवीरेला.
एकवीरेला. येस, आम्ही चाललोय एकवीरेला.
येस, तर लोणावळ्यावरून आम्ही गाडीत बसलो आणि आम्ही थेट एकवीरेला जातो.
आमची अर्धी पब्लिक दुसऱ्या
दुसऱ्या गाडीत आहे आणि
दुसऱ्या गाडीत आहे आणि आम्ही इथे एवढे जण सहा जण आहोत,
सिक्स जण तिकडे सिक्स.
हा तर
बारा जण आहोत. मग मी तेरा बोलले आहे, पण बारा बारा होत नंबर.
तेरा जणच होता आपण. तर आम्ही जातोय,
सो आता आपण तिकडे जाऊन भेटू.
खूप एक्साइटमेंट.
थोडे थोडे मध्ये मध्ये आम्ही तुम्हाला व्ह्यू देत राहू.
येस, हा
हा येस,
काय फालतूगिरी आहे.
सो मजा येते, बरं वाटते आम्हाला. तर आमचा हा प्लॅन झाला सक्सेस तर झाला तर नाही, आमचा हा प्लॅन प्लॅन सक्सेस झाला आहे. सो आम्ही आता नेक्स्ट टाइम कुठे तरी स्टेला जाणार आहोत.
ते वगैरे काही नाही, घरून एकतर परमिशन नाही. इकडे इकडे दाखव.
हा सॉरी,
घरून एकतर ह्यांना परमिशन नाही मिळत. एनी टाइम कुठे निघालो की मम्मी, माझी मम्मी नाही पाठवत आहे, माझे पप्पा नाही पाठवत आहे, असंच करत असतो. आणि हे लोक
म्हणजेच काय
केअरिंग असते, काय केअरिंग बोलतात
स्टेला येणार आहे, होऊच शकत नाही.
विचारावं लाग.
गाईस त्याला.
हे लोक स्टेला येतील.
सो आम्ही त्याचा आदर
येणार आम्ही,
तोंड बघा ह्यांची, तोंड बघा, हे बघा.
करतो.
येणार आम्ही लवकरच येणार.
जास्त करून पूर्वा.
आता ह्या वर्षी नाही, पण एक ना एक दिवस आम्ही स्टेला येणार.
हे साजरीचं फेवरेट सॉन्ग लावतो
बोर्ड दोघींचा पण ह्या
मग आपण
खास.
वर्षी
स्टे म्हणजे आपण गावी पण स्टे करू शकतो ना.
येस, गावी तर करतो.
येस, म्हणजे असं आपण समजा पिकनिकला झालं आणि गावी स्टे करू.
गावी आता आम्ही गणपतीमध्ये गेल्यावर तुम्हाला मस्त खेकडी, शेंगला वगैरे असं सगळं काय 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 माझा नसतो.
आपला उपवास असेल तेव्हा माझा असतो, सो मी तर नाही दाखवू शकत, पण बघू भेटलं तर दाखवू आपण. पण गणपतीमध्ये खूप मजा येणार आहे. हे सगळी तुम्हाला सगळी परत त्या गणपतीमध्ये पण दिसणार आहेत. येस हीच हो, अजून नवीन नवीन भेटतील.
हेच हेच सगळ्यांची तोंड कॉमन आहेत.
मावश्या आहेत, खूप सारे मामा आहेत, तर खूप मजा येईल.
अरे माझं नाव काय?
पण हा, अब हम डीजे नाचेंगे. चलो परत भेटूया.
सो आम्ही आता जरा जेवायला थांबलो, कारण सकाळपासून काय खाल्लं नव्हतं, तर आम्ही जेवायला थांबलोय. सो मी मिसळ मागवला, त्या लोकांनी मसाला डोसा मागवला, वरती पण ते लोक मागवलं.
ए, जरा टोकवा.
तो थोडं थोडं आम्ही असं खाऊन मग जरा एनर्जी येईल आम्हाला.
मला घे ना दीदी फोटो मध्ये, मी नाही.
येस, अजून काय कायचं अजून जेवण आलं नाही वाटतं.
आम्हाला दोघींच झालं नाहीये.
तर हा, तर मग आता आम्ही खायला चालू करतो. तुम्ही काय स्पेशल मागवलंय ग? तुमचं अजून आलं नाही. अच्छा, आणि ये देखो मेरा मिसळ पाव.
म्हणजे थोडी टेस्ट पाहिजे थोडस.
नाही, टेस्ट बीचचे नखरे नका करू यार, मला पण भूक लागले. चलो तर जेवल्यावर भेटूया, बाय.
तर इथेच व्लॉगचा एंड नाही झाला आहे. आमचे अजून धमाल मस्ती, देवीचं दर्शन बाकी आहे आणि ते सर्व काही नेक्स्ट व्लॉगमध्ये म्हणजेच पार्ट टूमध्ये आहे. सो तो पण व्लॉग पूर्ण बघा आणि हा व्लॉग पूर्ण बघण्यासाठी thank you. तोही व्लॉग बघा आणि दोन्ही व्हिडिओना लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. बाय.